कुणबी दाखले देण्यासंदर्भात सरकारनं तयार केलेल्या नव्या जी आरच्या मसुद्यावरून ओबीसी नेत्यांमधील मतभेद हे समोर आलेले आहेत. नव्या जी आरमुळे ओबीसींमध्ये नवे हजारो वाटेकरी तयार झाल्याचा आरोप अन्न आणि नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळांनी केला. तर या मसुद्यामुळे ओबीसींवर कुठलाही अन्याय होणार नाही असा दावा ओबीसी महासंघाचे अध्यक्ष babanraotaywade यांनी केला आहे.
पितृसत्ताक पद्धती कायम ठेवलेली आहे, मातृसत्ताक पद्धतीचा कुठेही उल्लेख केलेला नाही. त्याच्यामुळे नव्याने काही सरकारने जाहीर केलं हे मला वाटत नाही, मी त्या निष्कर्षावरती नाही. आणि म्हणून आजही मी दाव्याने सांगतो की ओबीसी समाजावरती कुठलाही अन्याय झालेला नाही.
मला स्वतःला असं वाटतं की हे जे आहे हे आमच्यामध्ये तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी होते वेगवेगळ्या जातीचे, ते ज्यांना आम्ही सामावून घेतलं. आता हजार वाटेकरी झाले, म्हणजे तीनशे चौऱ्याहत्तर वाटेकरी जे आहे त्यांचा हक्क कमी होणार. हा साधा सिंपल आहे, असे that is that simple.